अण्णासाहेब पाटील प्रशालेजवळ रस्ते डांबरीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते थाटात पार पडला.
अण्णासाहेब पाटील प्रशालेजवळ अण्णासाहेब पाटील गणेश तरुण मंडळ इथून थोरली इरण्णा वस्ती, हनुमान मंदिर, राठोड दुकानापर्यंत रस्ते डांबरीकरण कामाचा शुभारंभ आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. या प्रसंगी आमदार प्रणिती शिंदे यांचा सत्कार सुजाता परशुराम जाधव यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी काँग्रेस पक्षाचे रमेश जाधव, युवराज जाधव, बालाजी जाधव, परशुराम जाधव, अनिल जाधव, शिवाजी जाधव, अंबादास जाधव, ज्ञानेश्वर जाधव, पवन गायकवाड, देवा गायकवाड, कुणाल गायकवाड, शरणप्पा घंटे, अंबादास घंटे, बाबू खेत्री, सचिन टकले, शेख यांची उपस्थिती होती.